मित्रांनो नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, MPSC राज्यसेवा 2025 ही 28 सप्टेंबरला नियोजित आहे. म्हणजे आपण इथून जर कॅल्क्युलेट केलं तर आपल्याकडे अंदाजे 100 दिवस उरलेले आहे. आता या 100 दिवसांमध्ये आपल्याला polity, economics, science, maths, CSAT असे सगळे सब्जेक्ट कव्हर करायचे आहेत. आणि या सगळ्या सब्जेक्टपैकी एक सब्जेक्ट आहे ज्याचं नाव आहे भूगोल. आणि या भूगोलाला तुमचे मॅक्सिमम मार्क्स यावे आणि तुम्ही राईट डायरेक्शनला प्रिपेअर करावं, हा आपला व्हिडिओचा अजेंडा. MPSCची परीक्षा यावर्षी तिची जी पॅटर्न आहे आणि तिचा जो सिलेबस आहे तो बदललेला आहे. सुवर्ण संधी आहे. पूर्व परीक्षा पास करून तुम्ही जर मुख्यला गेले तर मुख्य परीक्षेचा जो पेपर येईल तो सोप्या स्तरावर येण्याची खूप शक्यता आहे आणि त्यामुळे पूर्व परीक्षा एक हर्डल आपल्याला पार करायचा आहे. 28 सप्टेंबरला परीक्षा होणार आहे. 100 डेजमध्ये आपण बघणार आहोत त्यामध्ये भूगोलासाठी तुम्ही कोणत्या डायरेक्शनला प्रिपेअर करायचं आहे. आणि याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी जगाचा भूगोल म्हणजे त्याला मी World Geography, जगाचा भूगोल किंवा त्याला मी सामान्य भूगोल सुद्धा म्हणेल, कारण त्यामध्ये आपण तत्व शिकत असतो, जनरल जॉग्रफी अधिक भारताचा भूगोल याच्या संदर्भामध्ये तुमच्यासमोर टॉपिक सांगणार आहे किंवा टॉपिकल ॲनालिसिस देणार आहे आणि या टॉपिक्सला तुम्ही प्रिपेअर करायचं आहे. हा टॉपिकल ॲनालिसिस मागच्या 10 वर्षाच्या जे पण आपण प्रश्न आले आहेत त्यामधनं तुम्हाला हे सगळे टॉपिक समजणार आहे. लक्षात घ्या, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल याला प्रिपेअर करण्यासाठी एक 20 डेज स्ट्रॅटेजी सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्राच्या भूगोलाच्या संदर्भामध्ये मागच्या वर्षी 2024ला जी पूर्वपरीक्षा झाली त्याच्यामध्ये आपल्याला 5 प्रश्न दिसतात आणि म्हणून महाराष्ट्र भूगोलाची एक सेपरेट स्ट्रॅटेजी सुद्धा मी घेऊन येणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. त्याला सुद्धा आपण एक 10 ते 15 दिवसामध्ये कशा पद्धतीने प्रिपेअर करू शकतो हा व्हिडिओ मी नंतर करेल. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे जगाचा आणि भारताच्या भूगोलाबद्दल टॉपिकल ॲनालिसिस. त्याचबरोबर तुम्हाला एक समजायचं आहे की जो स्ट्रॅटेजी किंवा जी प्लॅनिंग मी तुम्हाला देणार आहे ती प्लॅनिंग तुम्हाला मिनिमम एक 3 ते 4 तासाचा दिवसभरातला वेळ द्यायचा आहे आणि त्याच्याचबरोबर तुम्ही एक दुसरा विषय तुमचा आवडीचा तुमच्या पद्धतीने करा आणि तुम्ही त्या पद्धतीने प्रिपरेशन करा. तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
सर्वात प्रथम जो पॉइंट तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे तो म्हणजे जगाचा आणि भारताच्या भूगोलासंदर्भामध्ये आपल्याला पृथ्वीचे अक्षांश आणि रेखांश. ठीक आहे, यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं समजून घ्यायचं आहे की अक्षांश आणि रेखांश या संकल्पना काय आहेत. उत्तर गोलार्ध दक्षिण गोलार्धमध्ये किती अक्षांश आणि किती आपल्याला साधारणपणे उत्तर गोलार्धमध्ये अक्षांश आणि दक्षिण गोलार्धामध्ये किती अक्षांश दिसून येतात. त्याच्यानंतर लॉंगिट्यूडची संख्या, त्यांचे वैशिष्ट्य हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपले जे लॅटिट्यूड, अक्षांश ज्यांना म्हणतो, अक्षवृत्त ज्यांना आपण म्हणतो, त्यांचा काय आपल्याला उपयोग आहे आणि लॉंगिट्यूडचा आपल्याला काय उपयोग आहे. त्याचबरोबर आपल्याला जगाच्या बद्दल ही माहिती घेतल्यानंतर भारतामध्ये सुद्धा भारतीय प्रमाण वेळ ज्या रेखांशवर आहेत आणि भारताचे जे अक्षांश रेखांश आहेत हे सगळेचे सगळे तोंडपाठ असावेत. याच्यावर वारंवार प्रश्न आपल्याला आलेला दिसून येतोय आणि त्यामुळे आपल्याला हा पॉइंट कंपल्सरीली माहीत पाहिजे, कारण हा बेसिक पॉइंट आहे, याच्यावर वारंवार प्रश्न आहे, हा तुम्ही प्रिपेअर करायचा आहे. भारताच्या भौगोलिक स्थान आणि क्षेत्रफळ हा एक बेसिक डेटा तुमच्याजवळ माहीत पाहिजे. आणि प्रमुख नक्षीय विभाग म्हणजे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम जे भारतामध्ये आपल्याला दिसून येतात, राज्य कोणत्या राज्याला कोणती आंतरराष्ट्रीय सीमा आहे, त्याच्याचबरोबर कोणते राज्य कोणत्या देशाला त्यांची सीमा, त्यांची बाउंड्री शेअर करतात, हे सगळं जे सगळं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. खास करून यावर्षी झालेला जो टेररिस्ट अटॅक आहे त्याच्या संदर्भामध्ये भारत आणि पाकिस्तानची सीमा सुद्धा तुमची तोंडपाठ पाहिजे, म्हणजे ते आपल्याला एक करंट अफेअर्स परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्याची बेसिक माहिती विचारू शकतात. इथे मला एक खास करून मी हा पॉईंट लिहिलेला नाहीये, कारण तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की पृथ्वीच्या बद्दल जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा पृथ्वीची उत्पत्ती आणि त्याच्या संदर्भात असणारे सिद्धांत हे आपल्याला पाठ करायचे आहेत. याच्यावर सुद्धा आपल्याला खास करून प्रश्न आलेला दिसतो. 2024 ला आपल्याला प्रश्न दिसला नाही, पण त्याच्या आधी हा पॉइंट असा आहे की त्याच्यामध्ये कंटिन्यू प्रश्न विचारलेला आहे. नेब्युलर हायपोथेसिस, टायडल हायपोथेसिस, त्याच्यानंतर तुमचा बिग बँग थेरी, महाविस्फोट सिद्धांत, हे सगळे, त्याच्यानंतर सीफेड थेरी, हे तुम्हाला ॲटलिस्ट त्यांच्याशी संबंधित शास्त्रज्ञ आणि त्यांच्याशी संबंधित तुम्हाला थिअरी माहीत पाहिजे. एखाद्या आपण म्हणू गुगल सर्च थ्रू तुम्हाला जितकी मॅक्सिमम माहिती घेता येईल ती करा आणि PYQ मधनही माहिती घ्या. त्याच्यानंतर पुढचा जो टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे तो म्हणजे पृथ्वीची संरचना आणि भौगोलिक विशेष.
त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की पृथ्वीच्या अंतरिम रचनेमध्ये जे पण भूकवच, प्रावरण, मध्यावरण, गाभा, ज्याला आपण कोर, मेंटल आणि क्रस्ट अशा शब्दाने ओळखतो, हे तुम्हाला माहीत पाहिजे. सियाल आणि सायमा काय, दुर्बल आवरण काय, घनता किती, तापमान किती, हे सगळीच्या सगळी माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर भूखंड अपवहन सिद्धांत आणि वेगनरचं योगदान याच्यावर प्रश्न आपल्याला आलेले दिसतात. संपूर्ण आपल्याला सिद्धांत माहीत पाहिजे. यावेळेस परीक्षा लेखीची झालेली आहे म्हणून या कल्पना तुम्हाला माहीत पाहिजे, कारण लेखी स्वरूपात हे विचारण्याची शक्यता दाट आहे. आणि त्याच्याच बरोबर महत्त्वाचे पर्वत आणि पठार जगभरामध्ये, कारण की जगाच्या भूगोलामध्ये आपल्याला दिसून येतो एखाद दुसरा प्रश्न, कोलंबियन पठार कुठे आहे, त्याच्यानंतर आपलं डेक्कन पठार कुठे आहे, त्याच्यानंतर अरब पठार कुठे आहे, हे सगळंच सगळं तुम्हाला थोडक्यात माहीत पाहिजे. एक सिंपल जर तुम्हाला फॅक्ट विचारला मी की इबेरियन पेनिन्सुला कुठे आहे, तर तुम्हाला तो ओळखता आला पाहिजे. ॲटलिस्ट एक एकदा जरी तुम्ही जगाचे पठार पाहून घेतले तर तुम्हाला परीक्षेमध्ये 4 ऑप्शनपैकी काहीतरी तुम्हाला आठवून जाईल. आणि त्याच्याच बरोबर पर्वत सुद्धा जगाचे माहीत पाहिजे. खूप डिटेल नाही, पण साधारणपणे तुम्हाला एक जे आपले मेन बेंचमार्क्स आहेत किंवा मेन मॅपिंग पॉईंट्स आहेत ते माहीत पाहिजे. रॉकी पर्वत, अँडीज पर्वत, ब्लॅक फॉरेस्ट पर्वत, वोजेस पर्वत, मग भारतातले तर खूपच डिटेलमध्ये माहीत असणं गरजेचं आहे. हिमालयन, अरवली, त्याचे शेवराय, जावडी, नालकोंडा असे नालमल्ला, पालकोंडा, त्याच्यानंतर पूर्ण पश्चिम घाट, पूर्वेचे घाट, विंध्यन पर्वत, हे सगळे तुम्हाला माहीत पाहिजे. जगाचे ढोबळ माहिती असावी आणि भारताची डिटेल माहिती असावी, कारण जगाच्यामध्ये मॅपिंग पॉईंट म्हणून हे विचारले जाऊ शकतात आणि इथे आपल्याला मार्क हुकून चालणार नाही. त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट तुम्ही शिकायचा आहे तो म्हणजे भारतातील पर्वत आणि पठार, जसं मी बोललो. त्याच्याचबरोबर हिमालयन पर्वतश्रेणी, चारही हिमालय पर्वतश्रेणी माहीत पाहिजे तुम्हाला. हिमालयाच्या पलीकडील पर्वत, बृहद हिमालय, मध्य हिमालय, शिवालिक. त्याच्याचबरोबर तुम्हाला नामचा बर्वा कुठे दिसतो, K2 कुठे दिसतो, त्याच्यानंतर माउंट एव्हरेस्ट कुठे दिसतो, हे थोडक्यात तुम्हाला माहीत असावी. यावर्षी धौलाधार आणि पीर पंजालकडे विशेष लक्ष द्या, कारण पहलगामचा अटॅक त्याच पर्वतरांगांमध्ये आपल्याला साधारणपणे झालेला दिसतो. आणि शिवालिक पर्वतरांगा सुद्धा आणि त्यांचे वैशिष्ट्य माहीत पाहिजे. डून्स कुठे आहेत, दुवार्स कुठे आहेत, हे आपल्याला थोडक्यात जर माहिती असली तर आपला प्रश्न बरोबर येण्याची शक्यता आपल्याला दिसून येईल. विंध्यन, सातपुडा, गडचिरोली हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्याच नंतर थार वाळवंटाची वैशिष्ट्य. आता हे सगळे पॉईंट असे सांगण्यापेक्षा तुम्ही भारताची प्राकृतिक रचना खूप चांगली करून घ्या, ठीक आहे. आणि याला तयार करायचे. किती नोट्स? फक्त एका पानामध्ये नोट्स तयार होते. आणि ते नोट्स कशी तयार होते? लेखी स्वरूपात का नाही, मॅप घ्यायचा आणि आपल्या हाताने पर्वत वगैरे लिहून घ्यायचे. शॉर्टमध्ये तिथे पर्वतांची नाव लिहून घ्यायचे, रिवाईज करत बसायचा मॅप. परीक्षेच्या आधी कॉन्फिडन्स खूप चांगला तुमचा बूस्टअप राहील. त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट तुम्हाला शिकायचा आहे तो म्हणजे नदी प्रणाली आणि जलसंपदा. विचारलेल्या नद्यांपैकी गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, नर्मदा यांची माहिती तुम्हाला माहीत असावी. यांचं उगमस्थान, यांच्या उपनद्या, यांच्यावर काही करंट अफेअर्स असेल तर दोन राज्यांमध्ये जर कोणत्याही पद्धतीचा वाद असेल तर तुम्हाला माहीत असावा. नदीचा प्रवाह प्रकार तुम्हाला माहीत असावा. ठीक आहे, उदाहरणार्थ कोणत्या पद्धतीचा तो प्रवाह आहे. त्याच्यानंतर जलसंधारण व सिंचन प्रकल्प थोडक्यात माहीत असावे. त्याच्यानंतर सरकारी योजना तुम्हाला माहीत असाव्या. म्हणजे नदी आणि जलसंपदा या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती मिळेल. कोणत्याही पुस्तकाचं जर तुम्ही वाचन करत असाल तर एका ठिकाणी असणारी पुस्तक याचा तुम्ही वापर करा. जेवढी माहिती त्या पुस्तकामध्ये दिली आहे त्याच्यावर पूर्णपणे कंट्रोल आणा. एक्स्ट्रा गुगलला जाण्याचा प्रयत्न करू नका. पुस्तकाला पूर्णपणे तुम्ही काबीज करण्याचा प्रयत्न करा, कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. दिलेली माहिती मॅक्सिमम किती लक्षात राहील या पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर मित्रांनो हवामानशास्त्र. आता हवामान व वारे हा असा टॉपिक आहे जो सगळ्यांना समजतो. एखादा सिन्सिअर आणि सिरियसली अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना तो समजतो आणि त्यामुळे हा पॉइंट तुम्हाला वारंवार वारंवार आपण म्हणून रिपीट करायची गरज नाही जर कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असेल. आणि दुसरी चांगली गोष्ट म्हणजे याच्यावर आलेला प्रश्न शक्यतो आपला चूक होत नाही, पण याची बेसिक माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. भारतातील हवामान प्रकार उष्णकटिबंधीय, समशीतोष्ण, शुष्क, आर्द्र अंदाज असावा कुठे कुठे आपल्याला दिसून येतात. मान्सूनचे प्रकार म्हणजे आपण ईशान्य दिशेने येणारे मान्सूनचे वारे किंवा नैऋत्य दिशेने येणारे मान्सूनचे वारे हे सगळेचे सगळे आपल्याला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर त्याचे महत्त्व सुद्धा माहीत पाहिजे. यावर्षी आपला जो हंगामी ऋतू आहे, मान्सून जो आहे तो यावर्षी लवकर आलेला आहे आणि त्याचे कारणं आपले यूट्यूबचे व्हिडिओ थ्रू डिस्कस झालेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकतात. त्याच्यानंतर हवामानावर परिणाम करणारे घटक, वारा, दाब, पट्टे, तापमानाचे पट्टे, ढोबळ माहिती तुम्हाला असावी. ठीक आहे, याच्यावर आपल्याला प्रश्न आलेले दिसतात. हा पॉईंट तुम्ही प्रिपेअर करणं गरजेचं आहे. हे जे पॉईंट्स मी लिहितोय हे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन मधनं हे पॉईंट्स विचारलेले आहेत आणि जो टॉपिक आहे हा टॉपिक तुम्ही प्रिपेअर करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढे पाहिलं तर मृदा व मृदाशास्त्र याच्या संदर्भामध्ये आपल्याला माहीत पाहिजे. यामध्ये गाळ्याची मृदा जी आहे त्याच्यावर आपल्याला वारंवार खूप जास्त प्रश्न आलेले दिसून येतात. मुख्य मृदा प्रकार लाल मृदा, काळी मृदा, क्षार मृदा, त्याच्यानंतर गाळाची मृदा, ठीक आहे, ॲल्युव्हियल सॉइल, हे सगळेच्या सगळे मृदांचे जे 8 प्रकार आहेत हे आठीचे 8 प्रकार तुम्ही काय करायचे थोडक्यात माहिती घ्यायची आहे डिटेल. आणि त्याचबरोबर त्या मृदांमध्ये असणारं जे रासायनिक घटक आहे त्याच्यावर थोडंसं लक्ष द्या, कारण त्यांचा विचारण्याचा कल तिथल्या रासायनिक घटकांवर आहे. काय कमी आहे, काय जास्त आहे, ह्युमस कुठे कमी आहे, ह्युमस कुठे जास्त आहे. लाल मृदा म्हटल्यानंतर ती कशाने बनलेली आहे, स्फटिक खडकाने, ही माहिती अशी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मृदेचं जे प्रदूषण होत आहे, सॉइल पोल्युशन किंवा मृदेची जी धूप होत आहे याच्याबद्दल एक थोडक्यात माहिती घ्या. आणि मृदेच्या संरक्षणासाठी मुख्य तंत्रे काय आहेत हेही तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे तिथे जर एखाद्या पद्धतीने पद्धत विचारली, तंत्रज्ञान विचारलं तर ते आपल्याला हुकवायला नको आणि त्यातनं आपल्याला लक्षात आलं पाहिजे की कशा पद्धतीने आपल्याला याचं संरक्षण किंवा त्याचं संवर्धन करता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा म्हणजे वन आणि जैवविविधता, हा सुद्धा भूगोलातलाच एक पॉइंट आहे. त्याला तुम्ही पर्यावरणाचा मुद्दा बघा किंवा त्याला भूगोलाचा मुद्दा बघा, दोन्हीकडे हा पॉइंट काय करता येतो, स्टडी करता येतो. भारतातील मुख्य वन प्रकार, त्याच्यानंतर पर्णपाती, सदापर्णी, वाळवंटीय वन, हे सगळे तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर अभयारण्य आणि जैवविविधतेचे संवर्धित क्षेत्र तुम्हाला माहीत पाहिजे, एन्व्हायरमेंटचा तो भाग आहे. भारतामध्ये किती एकूण आपण म्हणू राष्ट्रीय उद्यान आहेत हे तुम्हाला माहीत पाहिजे. मग तुलनेने तुम्ही महाराष्ट्राचा सुद्धा अभ्यास करून घ्या, ठीक आहे. पण महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये व्हिडिओ मी बनवतोय, पण तो नंतर बनवेल. सध्या तुम्हाला फक्त राष्ट्रीय स्तरावर किंवा भारताचा भूगोलाबद्दल समजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बिलकुल आपण सरळ सरळ मुद्दे वनसंरक्षणाचे महत्व, म्हणजे वनसंपदा किंवा वनसंवर्धन किंवा भारतामध्ये वनांचे प्रकार, हे सगळ्या प्रकारे तुमचे करणं गरजेचे आहे. आता या वनांचे प्रकार जे आहेत हे आपल्याला 2-3 प्रकारे स्टडी करता येतं. एक चॅम्पियन आणि सेटचा आहे जो टेक्निकल आहे, किंवा सामान्यतः 8 प्रकार आपण भारताच्या वनांचं वर्गीकरण करतो, तेही केलं तरी परीक्षेपुरते मला वाटतं इनफ होऊन जाईल. त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर खनिज व ऊर्जा संसाधने, भारतातील प्रमुख खनिज स्रोत कोळसा, लोखंड, तांबे, जलविद्युत.
त्याच्यानंतर तुम्ही इथरही समजू शकता, सध्या लेटेस्ट न्यूजमध्ये लिथियम वगैरे आहे. यामध्ये जितकी मॅक्सिमम माहिती तुम्हाला घेता येईल तितकी घ्या मित्रांनो, कारण की लक्षात घ्या, खनिज संपत्तीचा जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला याच्या संबंधित उद्योग क्षेत्र सुद्धा खूप चांगले लिहिता येतील. याचा अर्थ काय की मुख्य परीक्षेला तुमचा बेस चांगला राहील आणि एकदा पूर्ण होऊन तुम्ही मुख्यला गेले तर तुम्हाला ही माहिती जी फ्रेश असेल पूर्वपरीक्षेमध्ये त्याच्या आधारे खूप चांगलं आणि उत्कृष्ट उत्तर लिहिता येईल. आणि त्यामुळे खनिज संपत्तीच्या संदर्भामध्ये तुम्ही चांगली अभ्यास करून घ्या. हे जे आहेत ब्रॉड आपले खनिज म्हणजे कोळसा झाले, लोखंड झाले, त्याच्यानंतर चूनखडी झाली, त्याच्यानंतर तांब झालं, त्याच्यानंतर पेट्रोल डिझेल, हे सगळंच सगळं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ऊर्जा क्षेत्रातील मुख्य प्रकार, त्याच्यामध्ये आपण पॉवर्ड किंवा नवीन किरणीय, ज्याला आपण न्यू रिन्युएबल एनर्जी असं म्हणतो, जैव इंधन, हे सगळं तुमच्याकडे माहिती असावी. त्याच्यानंतर राज्यनिह खनिजे व उद्योग सुद्धा तुम्हाला थोडक्यात माहीत असावे. झारखंड, छत्तीसगड, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, साधारणपणे कोणकोणते खनिज मिळतात याचा तुम्हाला अंदाज असावा, कारण आपल्याला आन्सर ऑप्शन पाहून टिक करायचंय. फक्त अंदाज आपल्याला असला तरी पण आपलं उत्तर बरोबर राहील. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला भूगोलातील भूकंप व ज्वालामुखी हा एक पॉइंट तुमच्याकडे बिलकुल पिटपॅट असावा. आता बघा, भूकंपाचे कारण व प्रकार. मग भूकंप टॉपिक जर आपण पाहिला तर तो सगळाचा सगळा प्रिपेअर असला पाहिजे. त्याच्यामध्ये भूपट्टा विवर्तनिकी सिद्धांत सुद्धा येतो, भूकंप लहरींचा अभ्यास होतो, लहरींचे प्रकार येतात, लहरींच्या प्रकारांची तुलना येते आणि कोणत्या पद्धतीने भूकंप होतो. त्याबरोबर ज्वालामुखी जर आपण पाहिला तर ज्वालामुखीचे प्रकार सुद्धा आपल्याला दिसून येतात. दोन मुख्य प्रकार आहे, एक उद्रेकानुसार आणि दुसरे जे कालखंडाने उद्रेक होतो त्या कालखंडानुसार. ठीक आहे, उद्रेकाच्या प्रकारानुसार आपण पाहिलं तर पेलियन, प्लिनियन, व्हॉल्कॅनियन असे प्रकार आहेत. हे सगळेचे सगळे तुम्ही थोडक्यात एका चार्टच्या स्वरूपामध्ये तयार केले तर याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. आणि त्याचबरोबर आकृत्याही बघून घ्या, कारण MPSC ने कधी कधी ज्वालामुखीच्या आकृत्या टाकल्यात आणि त्याच्यावर प्रश्न विचारलेत. म्हणजे नुसती माहिती न ती इमॅजिन होते का नाही याचा सुद्धा एक त्यांची चाचणी घेण्याची त्यांचा प्रयत्न आहे, म्हणून तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करून घ्या. ज्वालामुखी आणि भूकंप याच्यावर आलेला प्रश्न आपल्याला हुकवायला नको, तो प्रश्न खूपच सरळ असो, माहितीच्या आधारावर असो आणि माहितीच्या आधारावरचे प्रश्न आपले बरोबर आले पाहिजे, कारण कट ऑफ हा आपण वर्षानुवर्ष वरवर जाताना आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर मित्रांनो, या 20 दिवसांची स्ट्रॅटेजी प्लॅन जर तुम्हाला द्यायचं म्हटलं तर जगाचा आणि भारताचा भूगोल 20 दिवसामध्ये डेफिनेटली प्रिपेअर होऊ शकतो. आता ह्या 20 दिवसाच्या स्ट्रॅटेजी प्लॅनमध्ये माझी अपेक्षा आहे की तुम्ही प्रत्येक दिवशी कमीत कमी 3 ते 4 तास अभ्यास करावा.
आणि हा नक्षा अभ्यासावर असावा, म्हणजे नक्षाचा आपण म्हणू मॅप्सचा वापर तुम्ही केला पाहिजे. 3-4 तास जरी तुम्ही दिला तरी 20 दिवसामध्ये जगाचा आणि भारताचा भूगोल आरामात कव्हर होतो. ठीक आहे, मी याच्या मागे एक गोष्ट सुद्धा गृहीत धरतोय की तुम्ही पहिले अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, एकदम नवीन मुलगा असेल तर रोज 3-4 तास करून भूगोल कव्हर करणं थोडंसं मी म्हणेल अवघड जाईल, मग त्याला थोडेसे जास्त आवर्स टाकावे लागतील. पण एकदा दोनदा वाचन झालंय तरी त्या मुलाला 3-4 तास करून भूगोल काय होऊ शकतो, त्याच्यामध्ये अंडर कंट्रोल त्याच्या येऊ शकतो. हा असा विषय आहे जो तुमचा एक स्ट्रॅटेजिक सब्जेक्ट होऊ शकतो तुम्हाला मार्क काढण्यासाठी. कदाचित तुमचं सायन्स वीक असेल, कदाचित तुमचा इतिहास वीक असेल, पण भूगोल हा एक स्ट्रॅटेजिक सब्जेक्ट तुमचा असू शकतो. लक्षात घ्या, प्रत्येक विषयाच्या संक्षिप्त नोट्स तयार करणं गरजेचं आहे आणि रोजचे सराव प्रश्न आणि मॉक टेस्ट तुम्ही करा. त्याचबरोबर PYQ सुद्धा तुम्ही सोडवा. या अनुसार 20 दिवसामध्ये आपण जर भूगोल स्टडी करायचा म्हटला तर तो असा करू शकतो आपण. ठीक आहे, 20 दिवसाची ही जी स्ट्रॅटेजी आहे, पहिल्यामध्ये तुम्ही पृथ्वीचे मूलभूत रचना, अक्षांश, रेखांश, त्याच्यानंतर वेळ प्रणाली तुम्ही स्टडी करू शकतात. याला मॅपचा आधार तुम्ही घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पृथ्वीची आंतरिक रचना, भूखंड वहन सिद्धांत, त्याच्यानंतर भूपट्टा विवर्तनिकी सिद्धांत घेऊन घ्या. ठीक आहे, NCERTचा छान उपयोग तुम्ही करू शकता. पर्वत श्रेणी, पठार, वाळवंट, विशेषतः भारताकडे लक्ष द्या. याच्यामध्ये तुम्ही हिमालय, पश्चिम घाट यांचे वैशिष्ट्य बघा, वेगवेगळे खिंडी बघा, पासेस बघा. ठीक आहे, तुम्ही वर्ल्ड मॅपिंग करा. मला असं वाटतं 2 दिवस खूप झाले आणि त्याला वारंवार तुम्ही मध्ये मध्ये अर्धा तास बघितले तरी चालतील. नदी व्यवस्था, नद्या प्रकार, जलसंधारण तुम्ही करू शकतात. भारतातील प्रमुख नद्यांचे खोरे वगैरे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर हवामानशास्त्र, वारे, दाब, हवामानाचे प्रकार. 2 दिवस मला तर मी म्हणतो जर तुमच्या कल्पना स्पष्ट असतील तर 3 तासाच्या वर हा टॉपिक गेला नाही पाहिजे, तरी आपण त्याला 2 दिवस म्हणूया. ठीक आहे, त्याच्याच बरोबर तुम्ही मान्सून प्रकार सुद्धा बघू शकतात. त्याच्यानंतर मृदा, मृदाशास्त्र, मृदा प्रदूषण सुद्धा पाहू शकतात. प्रमुख मृदा प्रकार, मृदा सुधारणा कोणकोणते स्कीम चालू आहेत. मला असं वाटतं हे जे 9, 10, 11, 12 आहे हे तुम्ही साधारणपणे याला कमी दिवस जरी दिले तरी तुम्ही दिवस वाचून पुढे जाऊ शकतात. वनस्पती प्रकार, वनसंवर्धन, अभयारण्य तुम्ही करा. ठीक आहे, वनक्षेत्राच्या भारताचे वनक्षेत्र वगैरे माहीत पाहिजे, फॉरेस्ट रिपोर्ट्स माहीत पाहिजे. खनिज संपत्ती, ऊर्जा स्रोत आणि उद्योग, इथे मी त्यांना 2 दिवस सांगतोय, पण मी म्हणतो याला 3 दिवस जरी लागले तरी काही हरकत नाही, कारण थोडा वास्ट आहे, हे तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर भूगोलातील भौगोलिक घटना, भूकंप आणि ज्वालामुखी हे सुद्धा तुम्ही मला असं वाटतं 2-3 तासात पेक्षा जास्त वेळ नाही, कारण फार अशी अवघड माहिती नाही आहे, पण तुम्ही 2 दिवस त्याला देऊ शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही नक्षा किंवा मॅप्सची प्रॅक्टिस करू शकतात आणि एक रिव्हिजन करून मागील वर्षाचे सगळे प्रश्न बघून घेऊ शकतात. तर 20 दिवसामध्ये मला असं वाटतं जगाचा आणि भारताचा भूगोल झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर पुढे मी जो व्हिडिओ बनेल त्याच्यामध्ये 15 दिवस मी महाराष्ट्राच्या भूगोलाला ॲडवाईस करणार आहे. म्हणून अशी एक 35 दिवसाची स्ट्रॅटेजी तुम्ही या 100 दिवसामध्ये भूगोलाला द्या. आणि त्याच्यानंतर तुमचे शॉर्ट नोट्स तयार झाल्यानंतर त्यांचं वारंवार रिपिटेशन जर तुम्ही केलं तर मला असं वाटतं तुम्हाला हा पॉईंट किंवा हा सब्जेक्ट पूर्ण कंट्रोलमध्ये यायला काही हरकत नाही. ठीक आहे. नक्षा सराव व प्रश्न सादरीकरणाच्या वेळेस तुम्ही लक्षात घ्यायचे की भारतातील नक्षा ओळख, प्रमुख नद्या, पर्वत, पठार, खनिज हे तुम्ही मॅप्सच्या आधारे करा आणि मागील वर्षांचे महत्त्वाचे प्रश्न तुम्ही काय करा, सोडवा. तर मित्रांनो, मला तुम्हाला या व्हिडिओ थ्रू दोन गोष्टी सांगायच्या आहेत. पहिले म्हणजे आपण जर चांगली स्ट्रॅटेजिक प्लॅन केली तर एखादा विषय चांगला कंट्रोलमध्ये होऊ शकतो. आता तुम्हाला जागे व्हायची वेळ आलेली आहे. 100 दिवस फार पटकन निघून जातात. 100चे 99, 98 आणि मग कधी 10 आणि 2 दिवस राहतील तुम्हाला लक्षात येणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही भूगोलासाठी एक व्यवस्थित सुनिश्चितपणे जर तुम्हाला तयारी करायची असेल तर मी दिलेल्या टॉपिक्सवर तुम्ही विशेष भर द्या. बाकी तुम्ही जर तुमचं भूगोलाचं ॲनालिसिस केलं असेल आणि तुम्ही त्या पद्धतीने जात असाल तर माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला काही नवीन मिळालं तर तेवढं ॲड करा, पण स्ट्रॅटेजी तुमची ठेवा. आणि जे विद्यार्थी प्रथमतः प्रिपेअर करत आहेत, एक वर्ष किंवा पहिल्यांदाच एक्झाम देत आहे, त्यांनी ॲटलिस्ट माझ्या व्हिडिओला फॉलो करून एवढे टॉपिक्स पूर्ण करा. माझे जे टॉपिक्स आहेत ते म्हणजे इथे आयोग जास्त प्रश्न विचारतो सांगण्याचा हा उद्देश आहे. आयोग ह्याला सोडूनही प्रश्न विचारू शकतो, पण मॅक्सिमम क्वेश्चन आपले इथे येईल. भूगोलाला येणारे 15 प्रश्नांपैकी आपल्याकडे कमीत कमी 12-13 प्रश्न करेक्ट आली पाहिजे आणि यामध्ये 90% ॲक्युरेसीने आपण प्रिलिम्सची परीक्षा यशस्वीपणे दिली पाहिजे, तर आपण म्हणू मेन्सला आपण जाऊया. तर मित्रांनो, एवढं संपून मी माझा व्हिडिओ थांबवतो. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा जर प्रश्न असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्सला नक्की टाका आणि कोणत्याही पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सजेस्ट करा. धन्यवाद मित्रांनो.